काय तुम्हाला कर्जबाजारी जावई पाहिजे किंवा मुलींनो तुम्हाला कर्जबाजारी नवरा पाहिजे का? बघा, ज्यांना कर्जबाजारी नको आहे त्यांनी हा व्हिडिओ शांतपणे ऐका, मुलींच्या वडिलांनी ऐका, मुलींनो तुम्ही पण ऐका. कर्जबाजारी नवरा असणं किंवा जावई असणं हे किती त्रासदायक असू शकतं आणि तुमच्या आयुष्याला, आनंदाला कसं ग्रहण लागू शकतं याच्याविषयी मी बोलणार आहे. तर ज्या वडिलांना मुलीचं लग्न करायचं आहे आणि ज्या मुलींना लग्न करायचं आहे त्यांनी हा व्हिडिओ लक्षपूर्वक ऐका. ज्यांना नाही करायचं त्यांनी पण ऐका, माईट बी तुम्हाला पण भविष्यात या गोष्टींची गरज पडू शकेल. नमस्कार मित्रांनो, मी Akash Gondawale, मागच्या 22 वर्षाला Finance मध्ये काम करतोय आणि financial literacy हा माझा कोअर आहे. मित्रांनो, खूप सारे मुलं लग्नासाठी रेडी आहेत पण त्यांना मुली मिळत नाही आहेत. का? तर अवास्तव अपेक्षा मुलींच्या आणि मुलांच्या वडिलांच्या आहेत. आणि मग ह्या अवास्तव अपेक्षा पूर्ण करण्यासाठी यंग मुलगा किंवा ज्याला लग्न करायचंय तो मुलगा काय काय करू शकतो किंवा काय काय करतो हे मी सांगण्याचा प्रयत्न करतो. बघा, अपेक्षा साधी सरळ कोणत्याही मुलीची जर पाहिली तर मुलाकडं स्वतःचं घर पाहिजे, तेही प्रशस्त पाहिजे. दुसरं, त्याच्याकडं फिरायला गाडी पाहिजे, त्याच्याकडे वेगवेगळे गॅजेट्स पाहिजेत, त्याच्याकडे खूप चांगली नोकरी पाहिजे, त्याच्याकडे गावाकडे शेती पाहिजे, अशा खूप साऱ्या अपेक्षा आहेत. आता बघा, एखादा मुलगा शिक्षण पूर्ण करतो तर शिक्षण पूर्ण करायला समजा ग्रॅज्युएट व्हायचं म्हटलं तर ते 15 वर्ष 6 21 वर्षाचं होतं. पुढे फक्त ग्रॅज्युएशन होत नाही, जरा काहीतरी एक्सपर्टीज पाहिजे, स्किल पाहिजे. पुढे 2-4 वर्ष त्याच्यात जात आहेत, 25 येते, 25 नंतर कुठेतरी जॉब लागतो. स्थिर स्थावर अर्निंग मिळायला मुलाला 28 ते 30 वर्ष, 32 वर्ष कालखंड लागायला लागलाय. 28 वर्ष ते 32 वर्ष त्याला पगार कमवण्यासाठी, म्हणजे काय म्हणता येईल की चांगला पगार हातात येण्यासाठी लागतो. आता हे वय तर झालेलं असतं लग्नाचं वय 25 ओके असतं, पण तिथं तो कमवतही नसतो, मग घर गाडी तर लांबचीच गोष्ट आहे. आता मग हा काय करणार, त्याचं जे काही पैसे आहेत मग त्याला पहिले तर डाऊन पेमेंट करायला लागेल. माईट बी त्यांनी ते जमा केलेलं असेल किंवा मग तो क्रेडिट कार्ड किंवा पर्सनल लोन काढतोय, personal loan or credit कार्डच्या माध्यमातून तो काय करतोय, डाऊन पेमेंटची तयारी करतोय. घराचे 10-20 लाख रुपये जे काही डाऊन पेमेंट आहे ते जमा करतोय और स्वतःचे पैसे असतील आणि 80 लाख रुपयाचं कर्ज काढतोय. मग याच्यासाठी 70,000चा हप्ता सुरू होतोय आणि पगारच जर लाख रुपये तर 70% ऑफ अमाऊंट त्याची कुठे जाते, कर्जाच्या हप्त्यात जाते. बरं, हे कर्ज किती वर्षांचं आहे? 20 वर्ष मिनिमम. म्हणजे आत्ता हा 30 आहे, 50 पर्यंत, म्हणजे वयाच्या 50 पर्यंतचं होम लोन चालणार आहे. पॅरलली गाडी पाहिजे, मग तो काय करतोय, कुठंतरी अजून त्याच्यासाठी खड्डे खोदतोय आणि गाडीचा पण 10-15 हजाराचा हप्ता करतोय, 20 हजाराचा हप्ता करतोय. ज्या दिवशी तुम्ही लग्न करून घरी जाल ना, त्या दिवशी तुम्हाला पण कामाला पाठवणार आहे तो, म्हणजे मुलीला पण कामाला, पण पर्यायच नाही, कारण जगायचं कसं, कारण हे सगळे हे हप्ते जाणार आहेत. तुम्ही मात्र तुम्हाला छान घर दिसतंय, वा घर फार छान आहे, गाडी फार छान आहे, मुलगा दिसायला पण छान आहे, नोकरी पण लाख रुपये पगाराची आहे, व्हॉटएव्हर 1.5 लाख रुपये पगाराची आहे, आणि you feel very nice की आता काही माझ्या मुलीला कमी पडणार नाही आहे आणि माझी मुलगी सुखी समाधानी आनंदी जगणार आहे. लग्न झाल्यानंतर दुसऱ्या दिवसापासून कळतं की याच्यातला 1 रुपये शिल्लक राहत नाही आणि जर किराणा भरायचा आहे, फिरायला जायचं आहे, अजून काही मौज मजा करायची आहे तर क्रेडिट कार्ड वापरायला लागतंय, अदरवाईज काय करायला लागतंय, कामाला जायला लागतंय. बरं, हे कामाला जाणं म्हणजे जोक नाही आहे. हा जो मुलगा आहे ना साहेब, हा अर्धा आयुष्य बँकेसाठी काम करतोय. बरं, हा एवढा पायात बेड्या मोठ्या टाकून भरून घेतो घर आणि गाडीच्या की याच्याकडे खूप इनोव्हेटिव्ह आयडियाज आहेत, त्या इम्प्लिमेंट जर तो करू शकतो, पुढं व्यावसायिक होऊ शकतो, करोडो रुपये कमवू शकतो. पण ह्यांनी ह्या बेड्या बांधल्यामुळं त्याला काहीच करता येत नाही. मित्रांनो, असा ट्रेस्टवाला माणूस म्हणजे त्याला बॉसचं टेन्शन असतं, बॉस शिव्या घालत असतो मजबूत, का तर काम होत नाही. बरं, ह्याला ते सोडायची इच्छा असते, मग सोडायची इच्छा आहे तर सोडलं तर घराचे हप्ते कोण भरणार, गाडीचे हप्ते कोण भरणार. मग ट्रेसमध्ये घरी येतोय, घरी आल्यानंतर तो बायकोशी नीट बोलेल का? ज्याला कामाचं प्रचंड प्रेशर आहे, नोकरी जाण्याची भीती आहे, जो माणूस प्रचंड दबावाखाली काम करतोय तो आपल्या बायकोशी नीट बोलू शकेल का? मग यांच्यामध्ये परत ताणतणाव आहेत नवरा बायकोंमध्ये. मग ज्या वेळेस जेव्हा मित्र असं म्हणतो वय आहे तेव्हा एकमेकांना वेळच द्यायला तुमच्याकडे वेळ नाही आहे, मग वेळ कशासाठी आहे तुमच्याकडे? म्हातारपणी पैसा असेल, गाडी असेल, बंगला असेल, एकत्र बसाल, एकत्र वेळ घालवायची इच्छा नसेल. आत्ता जेव्हा वेळ एकत्र घालवायची वेळ आहे त्या वेळेला तुम्ही काय करताय, घर गाडीच्या चक्करमध्ये जाताय. बघा, मी साधं सुधं सोपं कन्क्लुजन लोकांना देतो मित्रांनो और मुलींनो, ज्यांना कोणाला लग्न करायचं आहे, मुलगा कमवता पाहिजे का? 100% पाहिजे. निर्वसनी पाहिजे का? 100% निर्वसनी पाहिजे. ह्या दोन गोष्टी चेक करा. त्याच्यानंतर त्याला आहे ना त्याचं सिबिल मागवा, सिबिल, की बाबा तुझं कुठं किती कर्ज आहे मला बघू दे पहिलं. तर मी तर हमेशा लोकांना म्हणतो की तुम्ही काय काय चेक केलं पाहिजे, तर पहिलं तर तो वर्किंग पाहिजेच, काम तर पाहिजेच, वर्क, बरोबर. माझं अक्षर फारच सुंदर आहे त्याच्याबद्दल सॉरी. वर्क कामाला आहे का बघा. दुसरं काम चांगलंच पाहिजे, कमवता तर पाहिजेच, विदाऊट that तर काही विषयच नाही. दुसरं निर्व्यसनी बघा.
खूप महत्त्वाची गोष्ट आहे. मग त्याच्यानंतर त्याचं सिबिल चेक करा. सिबिल स्कोर येतो की किती कर्ज काढलंय, कुठं कुठं काढलंय, किती त्याचा हप्ता चाललाय, काय चाललंय, सिबिल चेक करा. सिबिल जर क्लीन आहे किंवा क्लीन असणं म्हणजे फक्त स्कोर नाही की त्याच्यावरती कर्ज नाही बुवा, अशी जर परिस्थिती आहे तर ओके, थोडंफार कधी काढलेलं असेल तर सिबिल स्कोर बनलेला असतो. तिसरं काय करा, तुम्हाला जे काही फिजिकल टेस्ट एखाद दुसरी घ्यायची असेल तर ते असं म्हणतात की ते HIV वगैरे टेस्ट करा, अमकं करा, तुम्हाला ते करायचं असेल तर करा. ह्या 2-4 गोष्टी जर मुलाकडे आहेत ना, आणि त्याचं इन्व्हेस्टिंग बघा, इन्व्हेस्टिंग अतिशय महत्त्वाची गोष्ट. तो त्याच्या इन्व्हेस्टिंगबद्दल किती प्रॉम्प्ट आहे. साधं सोपं सांगतो, त्याच्याकडं जो मुलगा 30 वर्षाचा आहे, 30 इयर्सचा आहे, काय काय पाहिजे? 30 वर्षात तो 20 लाखाचं डाऊन पेमेंट करतोय, गाडीसाठी 10 लाखाचं डाऊन पेमेंट करतोय, त्याच्याकडे 30 लाखाची सेव्हिंग आहे. तर असं समजा की त्याच्याकडे गाडी पण आहे आणि घर पण आहे, त्याच्याकडे सेव्हिंग आहे, इन्व्हेस्टिंग आहे 30 लाख रुपीज. तर त्याच्याकडे घर पण आहे, गाडी पण आहे. ज्या मुलाकडे घर गाडी आहे तो तर कर्जात, याच्यावर कर्ज नाही आहे. जर पुढे त्यांनी फक्त 70,000ची SIP जर ही केली ना तर तुम्ही विश्वास नाही ठेवणार, फक्त पुढच्या 10 वर्षात हा करोडपती असेल. याच्याकडं घर असेल, गाडी असेल, सगळं काही असेल आणि एक धमाल लाईफ जगणारा व्यक्ती असेल हा. बघा, घर गाडी सर्वस्व नाही हे मुलीच्या पालकांनी पण लक्षात ठेवा आणि मुलींनो पण तुम्ही लक्षात घ्या. बघा, अजून दुसरा एक पर्याय येतो की तुम्ही काय करता मग, ज्यांच्या बापानी कमवून ठेवलं आहे, म्हणजे वडिलांनीच सगळं घर घेऊन ठेवलं आहे, गाडी घेऊन ठेवली आहे, सगळं काय आलबेल आहे, अशा मुलाशी लग्न. मग तो कर्तृत्वान आहे का, त्याला स्वतःसाठी करण्यासाठी काय आहे का, तो पगार आल्यानंतर काय करणार आहे? मेजॉरिटी तर अशी आहे की तो कदाचित मित्रांबरोबर दंगामस्ती टवाळकी करणार असू शकतो. का? का बापाने सगळंच करून ठेवलं, करायला काही नाहीच आहे, मग करायचं काय ते बिचाऱ्यांनी, मस्ती करायला नको त्यांनी. मग तो अशी मुलं पाहिजेत का तुम्हाला? जरा क्रॉस व्हेरीफाईड करायला शिका, नाहीतर काय होणार आहे, एकतर तुम्ही कर्जबाजारी नवऱ्याच्या ताब्यात जाल आणि त्यातनं परत सुटका नाही. नाही तर दुसरं काय होणार, जर हे सगळं तुम्ही चेक करत बसलात किंवा करायला गेलात तर काय होणार, तुम्ही एक तर बापाने कमवून ठेवलं असा नवरा तुम्ही ज्याला स्वतःला काय करायचं नाही आहे, तिथं जाऊन तुमची स्वतःची अशी काहीही इज्जत नाही. का तर बापानी त्याची म्हणजे त्याची आई आणि बाप म्हणणार आम्ही दिलंय, आमचं आहे, तू कोण काल आली आहे, काय त्या आयत्या पिठावरती रेगोट्या वडायला, अशी बरीचशी भानगड आहे. Simple conclusion of the video, तुम्हाला जर कर्जबाजारी नवरा नको आहे, होतकरू नवरा पाहिजे तर त्याचं सिबिल चेक करा, त्याचं इन्व्हेस्टिंग चेक करा आणि जर त्याच्याकडं 20-30 लाखाची इन्व्हेस्टमेंट आहे तर बिनधास्त लग्न करा, तो तुम्हाला एक उज्ज्वल भविष्य आणि आनंदी आयुष्य नक्की देणार आहे. ठीक आहे. आणि तुम्ही स्वतः पण जर करिअरला सुरुवात केली तर इन्व्हेस्टिंग करा. जर तुम्ही मुलगा आहात आणि तुम्हाला लग्न करायचं तर मुलगी खर्चिक आहे का, ती वाचवते पैसे, इन्व्हेस्टमेंट करते, तिला किती ज्ञान आहे हे चेक करा आणि मगच तिच्या गळ्यात हार घाला. तुम्ही नुसतंच मुलगी बघू नका, ती काय करते काय नाही करत, ती जशी तुमच्याकडनं अपेक्षा ठेवते तशी तुमच्या पण अपेक्षा थोड्याफार पूर्ण होतात का ते पण चेक करा. नक्कीच हा व्हिडिओ मला असं वाटतं की ज्या उपवर मुली आहेत त्यांच्या आईवडिलांना आणि त्या मुलींना बघितलाच पाहिजे आणि त्यांनी याच गोष्टी चेक कराव्यात अशी मी विनंती करेल. अन्यथा खूप होतकरू पुरं वायाला चालले. ते देशाचे असेट्स असतात की ज्यांनी पायात बेड्या बांधून घेतल्या घराच्या गाडीच्या की पुढे ते उडूच शकत नाहीत. असं करू नका, ते खूप काही उंची गाठू शकतात, आपल्या देशाला आपल्या समाजाला वेगळ्या लेवलला नेऊ शकतात. अशा मुलांच्या पायात घराची आणि गाडीची बेडी घालू नका फक्त लग्न ह्या विषयासाठी. तर तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ नक्की मला कमेंटमध्ये सांगा. जे उपवर मुली आहेत किंवा आईवडील आहेत त्यांना व्हिडिओ नक्की शेअर करा. त्यांना नाही शेअर केला तर तुम्ही तरी स्वतः जेव्हा स्वतःच्या मुलीचा विचार करत असाल किंवा मुलाचा विचार करत असाल तेव्हा जाऊन स्पष्ट सांगा की माझा मुलगा घर गाडी घेऊ शकतो, त्याच्याकडे 20 लाख रुपयाची आत्ता इन्व्हेस्टमेंट आहे, ती काढून लगेच घर घेता येईल, पण 20 वर्षाचे हप्ते बँकेसाठी काम करायला लागेल, पुढं घरात ताणतणाव होतील कारण कर्ज असेल. तर हे गोष्टी मुलाच्या वडिलांनी पण समोरच्यांना सांगायला सुरुवात करा आणि समोरच्यांनी पण ते पाहायला शिका, तरच एक चांगला समाज इथून पुढे घडू शकतो असं मला वाटतं. सो एवढा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल धन्यवाद. भेटतो पुढच्या व्हिडिओमध्ये.